नमस्कार मंडळी, मी हर्षदा. दिवाळी आली की फराळाचा वेध लागतात आणि सगळ्यात झटपट बनणारा फराळ म्हणजे हा मुरमुरे चिवडा. कमी साहित्य, कमी वेळ आणि जबरदस्त चव. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण मुरमुरे भाजून घेऊया. कढईमध्ये कोरडेच मुरमुरे टाका आणि गॅस मंद ते मध्यम आचेवर ठेवा. सतत हलवत राहा म्हणजे ते एकसारखे गरम होतील. फक्त 2 ते 3 मिनिटं पुरेसे असतं. मुरमुरे थोडे हलके आणि कुरकुरीत आवाज देऊ लागले की समजायचं ते झाले. जास्त भाजले तर ते तुटतात, म्हणून हळुवारपणेच भाजा. असे भाजलेले मुरमुरे चिवड्यात एकदम खुसखुशीत लागतात. आता कढईत थोडं तेल गरम करून त्यात शेंगदाणे टाकले आहेत. मंद आचेवरती त्यांना छान तांबूस होईपर्यंत तळून घ्या. शेंगदाणे तळताना ते हळुवारपणे फुलू लागतात आणि सुगंध येऊ लागतो. इथूनच कळतं की शेंगदाणे एकदम परफेक्ट झालेत. तेलात फार वेळ ठेवू नका, नाहीतर ते जळतात आणि चव बदलते. एकदा सोनेरी झाले की लगेच बाहेर काढून बाजूला ठेवा किंवा डायरेक्ट मुरमुऱ्यावरती घातले तरीसुद्धा चालेल. आता मी खोबऱ्याचे काप तळून घेत आहे. तेल फार नाही, फक्त थोडं असलं तरी चालतं. मंद आचेवरती खोबरं सतत हलवत तळा म्हणजे ते सारखं भाजलं जाईल. थोड्या वेळाने त्याचा रंग हलका सोनेरी होतो आणि मस्त सुगंध येतो. अशा प्रकारे तळलेलं खोबरं चिवड्याला खास चव आणि खमंगपणा देते. आता त्याच तेलामध्ये मी बदामाचे काप तळत आहे. तेल हलकं गरम पाहिजे, त्यामध्ये बदाम टाकायचे आणि मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. बदामाला थोडा सोनेरी रंग आला की लगेच बाहेर काढा. जास्त तळले तर ते कडक होतात, त्यामुळे फक्त हलकं भाजलं की पुरेसं असतं. अशा तळलेल्या बदामामुळे चिवड्याला एकदम छान कुरकुरीतपणा आणि रिच टेस्ट मिळते. आता काजू तळून घेऊया. त्याच तेलामध्ये काजू घालून घ्यायचे आहे आणि तेल आपलं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, किंवा खूप कडक नको किंवा खूप थंड नको, तर मंद आचेवरती आपल्याला काजू तळून घ्यायचे आहे, कारण ते पटकन असे रंग बदलतात. त्यामुळे सतत हलवत राहायचं आणि हलके सोनेरी रंग आला की लगेच बाहेर काढायचे आहे. जास्त तळले तर ते तपकिरी होतात आणि चव कडवट लागते, त्यामुळे जपून तळा. अशा तळलेल्या काजूंनी चिवड्याला मस्त चव आणि रिच लुक मिळतो. आता मी भरपूर असं लसूण पाकळ्या तळून घेत आहे. मंद आचेवरती त्यांनासुद्धा हळूहळू सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण तळताना सुगंध एकदम मस्त दरवळतो, हाच चिवड्याचा मुख्य स्वाद असतो. थोड्याच वेळात लसूण हलके कुरकुरीत होतात आणि सोनसळी रंग येतो. जास्त वेळ ठेवलं तर ते जळतात, त्यामुळे सतत हलवत तळा. हा खमंग लसूण चिवड्याला अप्रतिम चव देतो आणि दिसायलाही सुंदर दिसतो.
आता मी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली आहे. तेलात टाकताच मस्त चुरचूर आवाज येतो आणि सुगंध एकदम पसरतो. मंद आचेवर हलक्या हाताने हलवत तळा, म्हणजे त्या छान खमंग होतील. थोड्या वेळात मिरच्या कुरकुरीत दिसायला लागतात. एवढं झालं की लगेच गॅस बंद करा. अशा तळलेल्या मिरच्या चिवड्याला झणझणीत आणि एकदम स्वादिष्ट चव देतात. आता इथे आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहे आणि ती सुद्धा छान अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. तेलात पडतात छान असा चुरचूर आवाज येतो आणि मस्त सुगंध दरवळतो. ही पाने छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवरती तळायची आहे. कढीपत्ता हा फोडणीचा मुख्य स्वाद आहे, त्याने चिवड्याला एकदम घरगुती चव आणि सुगंध मिळतो. पाने खुसखुशीत झाली की गॅस बंद करायचा. आता इथे आपल्याला फोडणीमध्ये हळद, मीठ आणि चाट मसाला मी इथे घातलेला आहे. तर तुम्ही इथे तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. हा चिवडा मी माझ्या मुलासाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे फक्त मिरची घातलेली आहे, हिरवी मिरची, आणि तिखट स्किप केलेला आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्ये तुम्ही अजून हवं असेल तर चिवडा मसाला भेटतो, तो सुद्धा ॲड केला तरीसुद्धा चालेल. तर आता सर्व मसाले छान असे फोडणीमध्ये आपण परतवून घेतले आणि त्यानंतर चिवड्यामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचे आहे. सगळं आपल्याला नीट हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. छान मस्त असा त्याचा सुगंध येतो आणि खूपच छान असा चिवडा आपला तयार होतो. कढीपत्त्याची पाने मी थोडीशी साईडला काढलेली आहे. अगोदर आपण सर्व एकत्रित करून घेऊया सर्व मसाले आणि सर्व साहित्य, कारण ते सर्व पाने जर आपण अगोदरच मिक्स करून घेतले तर ते तुटतात आणि दिसायला चिवडा छान दिसत नाही. तर आता बघू शकता मी इथे सर्व मसाला त्यामध्ये मिक्स करून घेत आहे अगोदर. आता सगळ्यात शेवटी वरून घालते कुरकुरीत मक्का पोहे. हे घातल्यावर चिवड्याला अगदी भन्नाट टेक्स्चर येतं. हलक्या हाताने सगळं मिक्स करून घेतलं की आपला दिवाळी स्पेशल मुरमुरे चिवडा तयार. कढीपत्तासुद्धा मी त्यामध्ये आता मिक्स करून घेतलेला आहे. बघा किती छान दिसतोय, खमंग, कुरकुरीत आणि अगदी घरच्या घरी झटपट तयार होणारा कमी साहित्यामध्ये आपण हा बनवलेला चिवडा खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हर्षदास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.